Good morning all of you. Okay, चला विद्यार्थी मित्रांनो, आपण काम काळ वेग यामधील प्रकार पहिला, प्रकार दुसरा हे दोन प्रकार आपण पाहिलेले आहेत. आता कालच्या प्रकारामध्ये काय आहे, ए आणि बी किंवा एक व्यक्ती अमुक काम अमुक तासामध्ये अमुक दिवसामध्ये पूर्ण करतो, बरोबर आहे. तर बी काय करतो, तेच काम काही तासात काही दिवसामध्ये पूर्ण करतो. बी आणि ए हे सेपरेट काम करतात. जर ते दोघं मिळून ते काम कोणत्या पद्धतीने करतील आणि ते काम पूर्ण किती दिवसामध्ये पूर्ण होईल असा प्रश्न आपण कालच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलेले, बरोबर. दोघे मिळून पाहिजे. आता इथं काय झालेलं आहे, इथं फक्त प्रश्न चेंज आहे. काय म्हटलेलं आहे, एक काम ए व बी मिळून दहा दिवसात करतात. ए आणि बी हे दोघे मिळून एक काम दहा दिवसामध्ये पूर्ण करतात. हा लक्षात. त्याच्या पुढचं विधान काय म्हणतं, एकटा ए तेच काम पंधरा दिवसात करतो. कोण? ए हा व्यक्ती ते काम किती दिवसामध्ये काम पूर्ण करतो, पंधरा दिवसामध्ये पूर्ण करतो. तर एकटा बी ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल असं या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. आपण यापूर्वी काय पाहिलं होतं, ए एक काम चार तासात दररोज चार तास काम करून दहा दिवसामध्ये पूर्ण करतो. बी काय करतो, तेच काम सहा तासामध्ये दररोज सहा तास काम करून आठ दिवसामध्ये पूर्ण करतो. तर काय म्हटलेलं आहे त्यानं, दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील असं त्याने विचारलेलं आहे. आता याच्यामध्ये दिवस दिलेले आहेत, ए आणि बी हे दोघं मिळून काय आहे, ए आणि बी, बघा ए आणि बी ते काम दहा दिवसामध्ये करतात. नंतर काय म्हणलेलं आहे, त्यांच्यापासून विभक्त झाले दोघं पण सेपरेट काम करायचं ठरवलेलं आहे. तर ए तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतो. ए आणि बी दहा दिवस करत होते, एकटा बी आता किती दिवसात पूर्ण करेल? एक पंधरा दिवसात करतो तर बी तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल असा प्रश्न विचारलेला आहे. याच्यात काहीही नाही. आता आपल्याला विचारले काय? बी चे कामाचे दिवस, बी चे कामाचे दिवस विचारलेला आहे. बी चे कामाचे दिवस, बी चे कामाचे दिवस असा त्यानं प्रश्न विचारलेला आहे. हा लक्षात. आता याच्यामध्ये सूत्र आपल्याला तयार करायचं आहे. काय आहे? दोघे मिळून दोघांचे एकत्र दिवस, एकत्र दिवस किंवा दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतात गुणिले कोण करतो? ए चे काम, ए चे काम, ए चे काम. कळालं? आता तुम्हाला काय करायचं आहे? बी चे कामाचे दिवस काढायचे. दोघं मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतात गुणिले ए तेच काम किती दिवसात पूर्ण करेल केलेलं आहे. हे त्याचं विधान आपण सूत्रामध्ये मांडणी करून घेतलेलं आहे. आलं लक्षात? आता याच्यामध्ये तुम्हाला काय आहे? छेदस्थानी दोघांचे एकत्र दिवस, दोघांचे कामाचे एकत्र दिवस असं लिहा, कामाचे दिवस असं करा. दोघांचे कामाचे दिवस वजा ए चे काम, ए चे कामाचे दिवस, स्पष्टीकरण कामाचे दिवस, हे सूत्र आपण तयार केले. कुठं सूत्र भेटेल का? भेटलं ठीक, नाही भेटलं या सूत्राचा वापर करा. आता काय आहे? इथं एकत्र म्हणण्यापेक्षा दोघांचे कामाचे दिवस म्हणजे तुमच्या लक्षात येईल कामाचे दिवस, बरोबर आहे. आता पहा यात आता हे सूत्र केव्हा वापरावं लागेल? आपण गेल्या बारीला काय करत होतो? दोघांच्या कामा एकत्र किती दिवसात करतील असं जेव्हा विचारलं असतं तर आपण काय केलं असतं? ए चे कामाचे दिवस गुणिले बी च्या कामाचे दिवस, बरोबर आहे. छेद ए चे कामाचे दिवस अधिक बी चे कामाचे दिवस, ह्या मांडणीमध्ये आपण किमती ठेवल्या असत्या. फक्त इथं काय विचारलेलं आहे? ए आणि बी हे दोघं मिळून काम करतात. किती दिवस लागतात? दहा दिवस लागतात. एकटा बी किती दिवसामध्ये करतो? पंधरा दिवसामध्ये करतो.
छेद दोघांच्या कामाचे दिवस किती आहेत? दहा वजा एचे कामाचे दिवस किती आहेत? पंधरा. मांडणी झाली. किंवा या पद्धतीने आता याच्यामध्ये लहान मोठी संख्या तुमच्या लक्षात येईल. हा लक्षात, यामध्ये लहान मोठी संख्या कोणती आहे? छेदस्थानी. अंशाचा काही फरक पडणार नाही. दहा गुणिले पंधरा किंवा पंधरा गुणिले दहा असं जर केलं असतं तरी चाललं असतं. हा लक्षात. तर आपल्याला इथं काय आहे, छेदाला त्यांची वजाबाकी करायची आहे. म्हणून काय करा, इथं दोघांच्या कामाचे दिवस हे लिहिण्यापेक्षा एचे कामाचे दिवस लिहा. काय नाही, याच्यामध्ये वजाबाकी करत असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, छेदाला काय येईल? पाच. आ लक्षात. इथं तुमचा मोठा प्रश्न तुम्हाला निर्माण येईल, पंधरामधून दहामधून पंधरा जात नाहीत सर, म्हणून उणे पाच, काही गरज नाही आहे. आ लक्षात. तुम्हाला फक्त वजाबाकी करायची आहे, ती लहान आहे का मोठी आहे, अधिक आहे का उणे आहे, चिन्हाची गरज नाही. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. किंवा जर तुम्हाला असं जर वाटत असेल एचे कामाचे दिवस वजा दोघांच्या कामाचे दिवस असं लिहिलं तरीही चालेल. सूत्र आपण तयार केलेलं आहे, सूत्र कुठे पुस्तकात नाही आहे. आ लक्षात. हे तुम्हाला सुलभ जावं हा दृष्टिकोन ठेवून हे सूत्र मी तयार केलेलं आहे. आ लक्षात. चला, यांची वजाबाकी करा. आता गुणाकार करा. पंधरा गुणिले दहा किती? एकशे पन्नास दिवस. मग आता याला समशीत रूप करा. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पाच शून्य शून्य, किती आलं? तीस. काय आहे? दिवस. कुणाचे? बीचे. बीचे तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? तीस दिवसामध्ये पूर्ण करेल. आणि ए हा पंधरा दिवसामध्ये पूर्ण करेल. जर ए ने सेपरेट काम केलं तर पंधरा दिवस लागतील, बी ने सेपरेट काम केलं तर तीस दिवस लागतील. तर दोघांनी मिळून ते काम केलं तर किती दिवसात पूर्ण होईल? दहा दिवसात पूर्ण होईल. याच्यासाठी एकजूट संघटना हा याच्यात उपयोगाला पडतो. एकटा एकटा जर काम केलं, एकटा एकटा जर काम केलं तर एला पंधरा दिवस लागतील, बीला तीस दिवस लागतील, बरोबर आहे. जर दोघांनी मिळून ते काम पूर्ण केलं तर किती दिवसात पूर्ण होईल? दहा दिवसात पूर्ण होईल. कळालं? आता सूत्र लिहिण्याची गरज नाही. हे समीकरण तुम्हाला समजण्यासाठी पहिला प्रश्नामध्ये सूत्र दिलेलं आहे. हा लक्षात. हा पहा, आता काय बदल केलेला पहा. आता दुसरा प्रश्न आहे. हा लक्षात. दुसरा प्रश्न काय सांगतो पहा. फक्त काय केलेलं आहे? फक्त दिवसाची संख्या बदललेली आहे.
पहा मी रफ काय करतो, प्रश्न तोच आहे. हा लक्षात, प्रश्न तोच आहे, फक्त काय आहे ते दोघं मिळून किती दिवसात काम पूर्ण करतात, बी हा किती दिवसात पूर्ण करेल, ए हा किती दिवसात पूर्ण करेल. दुसरा प्रश्न आहे, एक काम ए आणि बी मिळून किती वीस दिवसात, किती वीस दिवसात करतात, तर एकटा ए हा तेच काम साठ दिवसात करतात. किती दिवसात? साठ दिवसात करतो. कोण? ए आणि बी किती दिवसात काम करेल? वीस दिवसामध्ये. एकटा ए हा साठ दिवसामध्ये काम करेल, तर बी तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल असं त्यानं विचारलेला आहे. म्हणजे बी चे कामाचे दिवस काढायचे आहेत. बी चे कामाचे दिवस बरोबर दोघे मिळून किती दिवसामध्ये पूर्ण करतात? दोघे मिळून दोघे मिळून वीस दिवसामध्ये पूर्ण करतात, गुणिले ए हा एकटा किती दिवसामध्ये? साठ दिवसामध्ये पूर्ण करतो. म्हणजे अंशाला वीस गुणिले साठ, छेदाला ए हा साठ दिवसामध्ये काम पूर्ण करतो आणि ए आणि बी हे दोघे वीस दिवसामध्ये पूर्ण करतात, तर यांच्यातील फरक आपल्याला काढायचा आहे, म्हणजे साठ वजा वीस. आता ही मांडणी मी सरळ करून घेतलेली आहे, कारण का ए चे कामाचे दिवस वजा दोघे मिळून करणारे कामाचे दिवस. हा लक्षात. आता याच्यामध्ये काय आहे, वजाबाकी करा, समशीत रूप आताच करू नका, वजाबाकी केल्यानंतर समशीत. बोला चाळीस साठ मधून वीस गेले, राहिले किती? चाळीस. बोला वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, बे एक बे, बे त्रिक सहा, बे शून्य शून्य, बरोबर किती? तीस दिवस. सर प्रत्येक उत्तर तीसच येतं का? नाही, योगायोग असतो. योगायोगानं पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न याचं उत्तर समान आलेलं आहे. हा लक्षात, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तीस येत नाही, लक्षात असू द्या. आता दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न मी देतो, त्या प्रश्नाचं उत्तर किती आहे पहा. हा लक्षात, काही अवघड नाहीये. प्रश्न वाचन करा म्हणतो मी पहिल्यांदा. प्रश्न वाचन केल्यानंतर, प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला सूत्र कोणतं वापरायचं आहे ते जर तुम्हाला समजलं तर तुम्ही समीकरण सहज सोडवू शकाल. हा लक्षात, अशा पद्धतीने प्रश्न काय आहे, भाग दोन मध्येच आहे. दोघे मिळून सेपरेट काम, दोघे ए आणि ए एक एकटा इतक्या दिवसात काम करतो, बी हा इतक्या दिवसामध्ये काम करतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील म्हटल्यानंतर अंशाचा गुणाकार छेदाची बेरीज.
दोघे मिळून किती दिवसामध्ये काम करतात असा जर प्रश्न विचारला तर अंशाचा गुणाकार छेदाचा छेदाची बेरीज. आता इथं वेगळं विचारलेलं आहे, दोघे मिळून काम करतात, एकटा ए हा काम इतक्या दिवसात करतो तर बी हा किती दिवसामध्ये पूर्ण करेल असा जर प्रश्न विचारला तर अंशाचा गुणाकार आणि काय आहे, एकटा कोण आहे, ए चे काम वजा दोघे मिळून केलेल्या कामाच्या दिवस यांची वजाबाकी करा, म्हणजे तुम्हाला एकटा बी हा किती दिवसामध्ये काम पूर्ण करेल हे तुमचं उत्तर मिळून जाईल. प्रश्न काय सांगतो त्या पद्धतीने समीकरण सोडवत राहा. कळतं? काही नाही, याच्यामध्ये प्रश्नाचा अर्थ समजला. आता तुम्ही काल मी तुम्हाला परवा सांगितलं होतं बघा, काम काळ वेग हा प्रश्न काठिण्य वाटतो विद्यार्थ्यांना. असा जर प्रश्न वाचला तर ते अर्धवटच वाचतात आणि मला येत नाही म्हणून काय करतात, त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतात. काहीही नाही, सगळ्यात सोपा तिथंच प्रश्न आहे, तिथंच उत्तर आहे, फक्त सूत्रामध्ये मांडणी करायची असते. हा लक्षात? म्हणून हे काठिण्य पातळीवरील प्रश्न प्रकरणच नाही आहे. एकदा समजलं, कोणताही प्रश्न कोणताही प्रकरण घ्या, काठिण्य म्हणजे अवघड प्रकरण कोणतंच नाही. अवघड काय आहे, तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करतात म्हणून तुम्हाला ते प्रकरण अवघड वाटतं. आता त्रिकोणमिती दहावीला झालेला आहे, त्रिकोणमिती बरोबर आहे, साइन कॉस टॅन बरोबर आहे. याचं काय आहे स्पष्टीकरण तुमच्या लक्षात आलेलं नसतं म्हणून काय करतात दहावीचे विद्यार्थी सर्रास त्रिकोणमितीवरील प्रश्न सोडवीत नाहीत. हा लक्षात? त्यामुळं जर भविष्यात तुमचं जर सायन्सला जर नंबर लागला अक-, अकरावीला, त्याच्यामध्ये साइन कॉस टॅन ह्या मॅथमॅटिकमध्ये तो चॅप्टर सेपरेट आहेच. दहावीला जसं आहे तसंच अकरावी आणि बारावीला आहे. जे इंजिनिअरिंगला जाण्यासाठी ते सायन्समध्ये मॅथमॅटिक हा विषय घेतात त्याच्यामध्ये त्रिकोणमिती हा चॅप्टर शंभर टक्के आहे, असतो, असणारच. म्हणून कोणत्याच चॅप्टरकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आता सर आम्हाला पोलीस भरतीला विचारेल का? नाही. हालाकी आत्तापर्यंत मी जे पंचवीस तीस प्रश्नपत्रिका पाहिल्या त्यामध्ये त्रिकोणमितीवरील प्रश्न नाही आहे. लक्षात? ते काय एम पी एस सीमध्ये विचारलं जातं, यू पी एस सीमध्ये विचारलं जातं, परंतु सरळ सेवेमध्ये पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी, आरोग्य भरती, वनरक्षक या परीक्षेला त्रिकोणमितीवरील आतापर्यंत प्रश्न विचारलेला नाही, बरोबर आहे. आणि तुम्हाला या पोलीस भरती म्हणजे तुमचं सरळ सेवेचं जे माझ्याकडे पुस्तक आहे त्याच्यामध्ये त्रिकोणमिती हा चॅप्टरच नाही आहे, म्हणजे तुम्हाला त्रिकोणमितीवरील प्रश्न विचारले जात नाही.
त्रेचाळीस जे प्रकरण आहे त्यामध्ये त्रिकोण त्रिकोणमिती हा प्रकरण किंवा चॅप्टर त्यामध्ये समाविष्ट केलेला नाही. समाविष्ट केलेला आहे M P S C class one class टूसाठी आणि यू पी एस सीसाठी त्रिकोणमिती चॅप्टर त्याच्यामध्ये आहे. आता जे एम पी एस सीला विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सेपरेट त्यांच्यासाठी पिरियड म्हणजे लेक्चर घेण्यात येईल. हा लक्षात, ज्यांना ज्यांना सरळ सेवा व्यतिरिक्त एम पी एस सी या एक्झामला ज्यांना प्रवेश किंवा फॉर्म भरावायचा आहे त्यांनी फॉर्म भरा. नंतरच माझे व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ज्यांना ऑनलाईनवरती जॉईन व्हायचं असेल तर मी लिंक सबस्क्राईब म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये माझी लिंक आहे, त्या लिंकवर तुम्ही मला मेसेज करू शकता. हा लक्षात, काही अडचण नाही. एम पी एस सीचा अवधी आहे, परंतु सध्या आपणाला एक चार ते पाच महिन्यामध्ये पोलीस भरती हे होणार आहे. पोलीस भरतीचे फॉर्म भर काही विद्यार्थ्यांनी भरलेले आहेत, सर्वांनीच भरलेले असतील माझ्या मते. तारीख संपलेली आहे, कारण बावीस दिवसाचा अवधी दिलेला होता तुम्हाला पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी. तर सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले असतील, परीक्षेची तारीख आलेली नाही. आ लक्षात, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा ग्राउंड करावं लागेल. ग्राउंड झाल्यानंतरच लेखीला तुम्हाला चान्स आहे. पहिल्यांदा लेखी होत नाही गणेश, पहिल्यांदा लेखी परीक्षा पोलीस भरतीची होत नाही. पोलीस भरतीची पहिल्यांदा ग्राउंड घेतलं जातं. ग्राउंडमध्ये जर तुम्हाला काय मार्क जर व्यवस्थित जर झाले तर तुम्हाला काय लेखी परीक्षेचा तुम्हाला कॉल येईल, हॉल तिकीट येईल. हा लक्षात, त्यामुळं याच्याकडे लेखी परीक्षेकडे दुर्लक्ष पण करून चालणार नाही. सुदैवानं तुम्ही जर ग्राउंडमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर मग तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमची लेखी परीक्षा असते. मग त्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमचा सिलेबस कंप्लीट होणार. चार चार पाच पाच महिने जर आपण असं घासत राहत जर राहिलो तर पाच महिने तुमचा सिलेबस संपत नाही. पाच पाच महिने तर पंधरा दिवसात काय करायचं? हा लक्षात, त्याच्यामुळं आपण काय ही लेखी परीक्षेची तर पूर्ण तयारी करायची, त्याबरोबर ग्राउंडची सुद्धा तयारी करणं गरजेचं आहे. ग्राउंड आणि लेखी या दोन्हीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. हा लक्षात, आता तुमच्या मनात जर प्रश्न येत असेल, सर आम्ही लेखीमध्ये पास झालो, पास आणि ग्राउंडमध्ये नापास झालो. ग्राउंडमध्ये जर नापास झालात तर तुम्हाला लेखी परीक्षा देण्याचा चान्स नाही आहे. मग परीक्षा देण्यात तुम्हाला काय ग्राउंड जर झालं तुमचं तर लेखीला चान्स, ग्राउंड जर नाही झालं लेखीला चान्स नाही.
हे लक्षात ठेवा. ते म्हणा जे तुमची शंका आहे, सर आम्ही ग्राउंडमध्ये जर नापास झालो तर लेखीमध्ये पास झालो तर कसं, काही नाही. ग्राउंड एकदा फेल, सर्व तुमचं ते वर्ष वायाच. त्याच्यामुळं म्हणतो दोन्ही बाजूकडे समतोल राखा. ग्राउंडची पण तयारी जोरात करा आणि लेखीची पण परीक्षा लेखीची पण तयारी जोरात करा. हा लक्षात? हे पाच ते सहा महिने तुम्हाला परिकष्टा करावी लागेल, परिश्रम घ्यावंच लागेल. आला का? त्याच्यासाठी टायमिंग ठरवा. सकाळी ग्राउंड करा, दुपारनंतर लेखीची तयारी करा. मध्ये जो गॅप असतो तो रेस्ट घ्या. ग्राउंड आम्हाला माहीत असतं ग्राउंडमध्ये किती परेशानी होतं. हा लक्षात? तसं काही घाबरू नका, परंतु ग्राउंड पण निघायला पाहिजे, आपलं लेखी पण निघायला पाहिजे, आपल्या अंगावरती वर्दी आली पाहिजे. हा जर दृष्टिकोन तुमचा असेल तर तुमच्या अंगावर यावर्षी वर्दी शंभर टक्के मिळून जाईल. आलं लक्षात? परंतु केव्हा समतोल राखा, ग्राउंड आणि लेखी. आलं लक्षात? हो, लेखीची आणखी परीक्षा ग्राउंडची झाली नाही, लेखीची काय प्रश्नच नाही. जेव्हा तुमची ग्राउंडची तुम्हाला काय येईल, तारीख येईल, ग्राउंड तुमचं जेव्हा होईल त्यानंतर पंधरा ते वीस किंवा एक महिन्याच्या आत तुमची लेखी परीक्षा होती. कळालं? हां, मनामध्ये जे आहे ते विचारा. हां, मनामध्ये काही ठेवून बसू नका. काही विद्यार्थ्यांना वाटत असेल, म्हणजे वाटलं पण असेल, आपण लेखी पहिल्यांदा लेखीमध्ये आपण आउट ऑफ मार्क घेऊ. हा लक्षात? विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा लेखी परीक्षा नसते हे लक्षात ठेवा. पहिल्यांदा ग्राउंड असतं, बरोबर आहे? चला, प्रश्न क्रमांक तीन काय म्हणतो पाहूया. सैन्य भरती, वनरक्षक, पी एस आय आणि पोलीस याच्यासाठी ग्राउंड असतं, बाकीच्या एक्झामला ग्राउंड नसतं, लक्षात ठेवा हे पण. हा लक्षात? आता तलाठी भरती, ग्रामसेवक, आलं पोलीस पाटील आणि आरोग्य विभाग आणि शिक्षक भरती यासाठी ग्राउंड नसतं. ग्राउंड फक्त सैन्य भरती, वनरक्षक आणि पोलीस भरती आणि पी एस आय. हा लक्षात? याच्यासाठी ग्राउंड असतं, लक्षात असू द्या हे पण. चला, आता काय म्हणतो प्रश्न क्रमांक तीन, ए व बी दोघे मिळून पंधरा दिवसात काम करतात. ते काम पंधरा दिवसात ए आणि बी पूर्ण करतात. एकटा ए हा किती दिवसामध्ये काम करतो? नव्वद दिवसामध्ये काम पूर्ण करतो. कोण? ए हा काम नव्वद दिवसामध्ये आणि दोघे मिळून पंधरा दिवसामध्ये. तर बी हा काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल असा प्रश्न त्यांना विचारलेला आहे. म्हणजे दोघे मिळून किती दिवसात? पंधरा दिवसात. ए हा एकटा नव्वद दिवसात, तर बी हा काम तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? काय? बी चे कामाचे दिवस, बी चे कामाचे दिवस, कामाचे दिवस बरोबर दोघे मिळून किती दिवसात करतात? पंधरा दिवसात गुणिले एकटा बी नव्वद दिवसात, बरोबर आहे. मग हा अंशाचा आपण गुणाकार करू. नव्वद पहिल्यांदा घ्या किंवा दुसऱ्यांदा नव्वद घ्या, पंधरा आणि नव्वद यांचा गुणाकार तितकाच येतो. किती येतो? पंधरा नव्वे पस्तीसाचे म्हणजे किती होतात? तीनशे पन्नास. पंधरा नव्वे एक हजार तीनशे पन्नास होतात. पंधरा नव्वे पस्तीसाचे, पस्तीस म्हणजे फक्त पस्तीस नाही, एकशे पस्तीस आणि नव्वद वरला शून्य, एक हजार तीनशे पन्नास हा त्याचा दोन्हीचा गुणाकार. नव्वदने पंधराला गुणा किंवा पंधराने नव्वदला गुणा, गुणाकार तीच संख्या येते. गुणाकारामध्ये येणाऱ्या संख्येमध्ये उत्तरामध्ये बदल होत नाही. फक्त बदल कुठे होतो? त्यांची वजाबाकी करण्यामध्ये, फक्त वजाबाकीमध्ये. हा लक्षात? आता पहा, म्हणजे नव्वद मधून पंधरा वजा करा, नव्वद काय आहे? दोघे मिळून काम करतात. हा, पण नव्वद हा एकटा ए हा काम नव्वद दिवसामध्ये करतो, तर ए आणि बी दोघे मिळून पंधरा दिवसामध्ये काम करतात. तर यांच्यातील फरक म्हणजे नव्वद वजा पंधरा, जशाच तसं ठेवून टाका, पंधरा गुणिले नव्वद छेद नव्वद मधून किती गेले? पंधरा गेले. शिल्लक किती राहिले? शिल्लक पंच्याहत्तर. किती राहिले? पंच्याहत्तर. बोला, पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंधरा त्रिक पंचा पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाची पंच्याहत्तर, पंधरा पाची पंच्याहत्तर. समशीत रूप तीन पण देता येतं. तीन पाची पंधरा, तीन दोन्ही सहा, एक उरला, तीन पाची पंधरा. कळालं? समशीत रूप देण्यासाठी लहानातली लहान संख्येनं पण समशीत रूप देता येतं. जर उजळणी जर पाठ असेल तर मोठ्यात मोठ्या संख्येने सुद्धा तुम्हाला समशीत रूप देता येतं. मी इथं पंधरानं भाग घेतलेला आहे, तीननं पण भाग जातो, हा लक्षात, किंवा पाचनं पण भाग जातो, लक्षात ठेवा. हा लक्षात, पंधरा एक पंधरा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पाच एक पाच, पाच एक पाच, उरले किती? नऊ मधून पाच गेले, उरले चार, झाले चाळीस, पंचे आठे चाळीस, म्हणजे पहा किती दिवस? अठरा दिवस.
अठरा दिवस. पहा इथं ए एक काम ए व बी मिळून पंधरा दिवसात ते काम ते पंधरा दिवसात करतात. एकटा ए तेच काम नव्वद दिवसात करतो, तर एकटा बी ते काम किती दिवसात पूर्ण करेल? म्हणजे बी हा कसा आहे, अठरा दिवसात काम करतो आणि एला नव्वद दिवस लागतात. म्हणजे याच्यामध्ये काम करण्याची शक्ती जास्त आहे. आलं लक्षात? तो अठरा दिवसामध्ये पूर्ण करतो. आलं लक्षात? आणि दोघे मिळून जर काम केले पंधरा दिवस, आणि एकटा ए किती दिवसात करतो? नव्वद. म्हणजे काम करण्याची स्पीड बीची जास्त आहे. आलं लक्षात? एला नव्वद दिवस लागतात तेच काम करण्यासाठी, आणि बीला किती दिवस लागतात? अठरा दिवस लागतात. आलं का उत्तर तीस आलं का? नाही, संख्या बदलेल. आलं लक्षात? संख्या बदलला उत्तर बदलेल. योगायोगानं प्रश्न जर अंक ते वेगळे असतील तरी उत्तर एकच येऊ शकतं. योगायोगाची गोष्ट आहे ती. योगायोगाने उत्तर प्रश्न पहिला आणि प्रश्न दुसऱ्याला तीस तीस दोन्हीचं उत्तर आलं होतं. आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आलं का तीस? नाही. आलं लक्षात? असं असतं समीकरण. व्यवस्थित सोडा. कुठलीही अडचण आली तर कॉमेंट बॉक्सवर तुमची अडचण काय टाका. फक्त गणिताबद्दल अडचण टाका, दुसरे व्यतिरिक्त तुम्ही काय कुठाने करचाल ते माझ्याकडे सांगताल, सर असं असं झालं आहे मग मी काय करू, ते नाही. गणिताबद्दल ज्या अडचणी तुमच्या असतील कॉमेंट बॉक्सवर टाकायच्या, व्यतिरिक्त कॉमेंट्सवर प्रश्न टाकू नये. बरोबर? चला, याचा काय अडचण. आता अशा पद्धतीने प्रकार दुसऱ्यामध्ये दोघे मिळून काम किती दिवसात करतात आणि एकटा एकटे हे काम जर केले तर किती दिवस लागतात, हे ते प्रकरण दोन मध्ये समाविष्ट केलेला काय अंशाचा गुणाकार छेदाची बेरीज. दोघे मिळून एकत्र काम केले तर किती दिवसात काम करतील? छेदात अंशाचा गुणाकार छेदाची बेरीज. दोघे मिळून किती दिवसात काम करतात असं जर प्रश्न आला, छेदाची बेरीज करा. दोघे मिळून किती, दोघे मिळून अमुक अमुक दिवसामध्ये करतात, त्याच्यातून ए हा इतका दिवस काम करतो तर बी हा काम किती दिवसामध्ये करेल असं जर म्हटलं तर अंशाचा गुणाकार छेदाची वजाबाकी. हा लक्षात? या दोन गोष्टी लक्षात ठेवा. कळालं? अशा पद्धतीने आपणाला भाग म्हणजे प्रकार दुसऱ्यामध्ये फरक आणि बेरीज हे दोन्ही भाग आपण पाहिलेले आहेत. हा लक्षात. यानंतर प्रकार तिसरा आपण नेक्स्ट पिरियडमध्ये घेऊया. ओके, सराव करा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्नपत्रिका किंवा इतर जे पुस्तक आहे तुम्ही घेऊ नका, प्रश्नपत्रिकेचे संच घ्या फक्त. कमीत कमी दोन हजार पंधरापासूनचे प्रश्नपत्रिका तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे दहा वर्षाच्या जर प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवलात त्या व्यतिरिक्त बाहेरला कुठलाही प्रश्न तुम्हाला येणार नाही याची गॅरंटी. कमीत कमी दहा वर्षापूर्वीपासूनच्या, म्हणजे आता दोन हजार चोवीस म्हणजे दहा प्रश्नपत्रिका तुम्ही जर सोडवण्याचा प्रयत्न केला, पहिला प्रश्नपत्रिका सोडवायला वेळ लागेल, दुसऱ्याला एक पाच ते दहा मिनिट कमी लागेल, तिसऱ्याला आणखी त्याच्यापेक्षा कमी लागेल. म्हणजे सराव केल्यानंतर तुम्हाला वेळेचं काय आहे, वेळेच्या आतच या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवू शकाल. म्हणजे त्यासाठी तुम्हाला कशाची गरज आहे, सराव करण्याची गरज आहे. विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही मनामध्ये शंका कुशंका बाळगू नका. कुठलाही प्रकरण, कोणतेही चॅप्टर काठिण्य पातळीवरील नाही आहे. जे मनामध्ये तुमच्या आहे ना ते काढून टाका आणि अभ्यासाला लागा. कारण काय, आता हा एप्रिल, मे, जून, जुलै आचारसंहिता जूनमध्ये जर संपली तर तुम्हाला जुलै ऑगस्टमध्ये तुमचं ग्राउंड होण्याची शक्यता आहे. हा लक्षात. म्हणून तुम्ही दोन्ही गोष्टीकडे लक्ष द्या, दोन्ही गोष्टीला महत्त्व द्या, एकाच गोष्टीकडे महत्त्व देऊ नका. ग्राउंडकडे पण महत्त्व द्या आणि लेखीकडे पण तुम्ही ल महत्त्व द्या. या दोन्ही गोष्टीकडे ल महत्त्व दिल्यानंतर तुमच्या अंगावरती खाकी वर्दी मिळून जाईल. Okay, bye.